गांधीनगर इथल्या एका कापड दुकानातील 7,51,280 रुपये लंपास झालेत. ही रक्कम दुकानातील कर्मचारी दीपक पोपटानी या कामगारांना हडप केल्याचा आरोप दुकान मालक अमित जेवरानी यांनी केलाय. या प्रकरणी दीपक पोपटानी याच्यावर गुन्हा दाखल होऊन गांधीनगर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या गुरुनानक पेट्रोल पंपाच्या मागे अमित जेवरानी यांचं Sony hosiery and kids wear हे दुकान आहे. त्यामध्ये नातेवाईक असलेला दीपक पोपटानी हा कामगार म्हणून काम करत होता. दुकानाची जबाबदारी आणि खरेदी विक्रीचा सर्व व्यवहार दीपककडे सोपवला होता. त्याचा फायदा घेत पोपटानी यानं खोटी बिलं तयार करून त्याची रक्कम लंपास केली. 2018 ते 22 या कालावधीत केलेल्या खरेदीबाबत काही व्यापाऱ्यांनी थकीत वसुलीसाठी अमित जेवरानी यांना फोन केल्यानंतर त्यांनी माहिती घेण्यास सुरुवात केली. तेव्हा दीपकनं 27,99,904 रुपयांच्या बिलांमध्ये बनावटगिरी करून त्यातील 7,51,280 रुपये परस्पर उचलल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं अमित जेवरानी यांनी दीपक पोपटानी याच्यावर फसवणुकीची तक्रार गांधीनगर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. त्यानुसार गांधीनगर पोलिसांनी दीपक पोपटानीला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.